करणार नाही. मी अत्यंत शांतता, मी असं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले. मी शांतपणाने ऐकलं. मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
सूरज चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर तुम्हाला, केली का सर?
तरी सुनील तटकरे यांनी दिलेली प्रतिक्रिया आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी कधीही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार नाही, कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलं. मात्र नेमकं काय घडलं हे मला माहीत नाही, मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो असंही सुनील तटकरे यावेळी म्हणालेले आहेत. सुनील तटकरे उपस्थित नव्हते, मात्र उपस्थित कोण होतं तर सूरज चव्हाण उपस्थित होते. सूरज चव्हाण हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे युथ विंगचे, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष या पदावर आहेत. त्यांच्याकडे प्रवक्ते पद आहे. अधिकृत पक्षाची जबाबदारी मांडण्याची जबाबदारी ही ज्यांच्यावर आहे ते सूरज चव्हाण. ते काय करतायत तर एकाला मारहाण करताना दिसतायत. अर्थात आता जिथं मंत्री मारहाण करतायत कॅन्टीनवाल्याला, तिथं युवक प्रदेशाध्यक्षाकडून काय अपेक्षा महाराष्ट्र तरी बाळगत असेल हाही प्रश्न आहे. मात्र सूरज चव्हाण मारहाण करताना दिसतायत. त्यानंतर त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती अशी आहे की ज्यांना मारहाण केली त्यांनी आमच्या नेत्यांना शिवीगाळ केली, आम्हाला जर आमच्या नेत्यांना जर शिवीगाळ केली जात असेल तर आम्ही सुद्धा संत नाही असं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय.
आमचा पक्षाचा कार्यक्रम चालू असताना त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी त्यांचं त्यांनी निवेदन दिलं, तटकरे साहेबांनी ते स्वीकारलं. त्यानंतर त्यांची पत्रकार परिषद चालू असताना त्या ठिकाणी आले, त्यावेळेसही त्यांचं निवेदन स्वीकारलं. तटकरे साहेबांनी त्यांना समजूत काढली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी